नमस्कार, lokshahi Maza SP news मालेगावमध्ये आपलं स्वागत आहे. मी संभाजी पगार. मालेगाव तालुक्यातील निमगाव खुर्द भुतपाडे येथे एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमात शेखरदादा पगार यांच्या हस्ते गरजू कुटुंबांना मोफत रेशन कार्ड वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यात प्रामुख्याने युवराज मोरे, कृष्णा दुधेकर, ऋषिकेश सूर्यवंशी, निलेश सोनवणे आणि साखरचंद शेलार यांचा सहभाग होता. या सर्वांनी या रेशन कार्ड वाटप कार्यक्रमात सक्रिय भूमिका बजावली. या रेशन कार्डमुळे या कुटुंबांना सरकारकडून मिळणाऱ्या धान्य आणि इतर आवश्यक वस्तूंचा लाभ घेता येईल. शेखरदादा पगार यांनी केलेल्या या कार्याचे परिसरात कौतुक होत आहे. lokshahi Maza SP news Malegaon.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार, संस्थापक अध्यक्ष, लोकशाही धडक मोर्चा. आज निमगाव खुर्द भुतपाडे येथे मोफत रेशन कार्ड वाटप करण्यात आले. मागच्या काही 15-20 दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलं होतं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात. त्यावेळेस अप्पर जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला लवकरात लवकर रेशन कार्ड देण्यात येईल आणि त्या पद्धतीने आज आम्हाला रेशन कार्ड मिळालेले आहेत. हे रेशन कार्ड मिळवण्यासाठी युवराज भाऊ असतील, तसेच आमचे तालुका अध्यक्ष कृष्णाजी दुधेकर आणि काय नाव आपलं? उखाभाऊ सोनवणे, तसेच आमचे योगेश अण्णा गर्दे, लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अनिल जाधव हे देखील आंदोलनामध्ये होते आणि या आमच्या आंदोलनाला कुठेतरी यश आलं. आणि आज मालेगाव तालुका असेल किंवा नांदगाव तालुका असेल, आम्ही एक आदर्श घालून देत आहोत की की राजकीय नेत्यांनी देखील कसं काम केलं पाहिजे, की तुम्ही ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस तुम्ही पार झोपडीपर्यंत, लोकांच्या बांधापर्यंत जातात, पाय पडतात, मतदान मागतात, परंतु ज्यावेळेस निवडणुका संपतात त्यावेळेस म्हटलं सर्वसामान्य नागरिकांकडे कोणी पाहत नाही. आज एकीकडे रेशन कार्डसाठी 8-8, 10-10 हजार रुपये मोजावे लागतात, जातीच्या दाखल्यासाठी सुद्धा 10-10, 15-15 हजार रुपये मोजावे लागतात, घरकुलांसाठी देखील काही मंडळी पैसे घेते तेव्हा ते घरकुल मंजूर केले जातात. अशी पद्धत काही मालेगाव आणि नांदगाव तालुक्यामध्ये चालू आहे. परंतु आम्ही ठरवलं की कुठल्याही नागरिकाकडनं एक रुपया घ्यायचा नाही. ते जातीचा दाखला असेल, रेशन कार्ड असेल, शासनाची जी फी असेल, 10-20 असेल, 50-100 असेल, ते शासनाच्या फीमध्येच त्यांना घरपोच रेशन कार्ड देण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि जे आम्ही लोकांना आश्वासन देतो ते पूर्ण देखील करतो. एखादं आंदोलन जर केलं तर आम्ही त्याचा सतत पाठपुरावा करून त्या मागणीचं जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही थांबत नाही. परंतु आज आमच्या लोकशाही धडक मोर्चाचे जे काही कार्यकर्ते असतील, समर्थक असतील, त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या मदतीमुळे आज काही का असेना निमगाव खुर्द भूतपाडे येथे आज आपण मोफत रेशन कार्ड वाटप केले. त्याबद्दल मी भूतपाडे गावातील आणि निमगाव खुर्द गावातील नागरिकांचे मी मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. म्हणून माझी मालेगाव तालुक्यातील सगळ्या नागरिकांना विनंती आहे, तुमचं रेशन कार्ड असेल, जातीचे दाखले असतील, घरकुलांचा विषय असेल, कुठला जरी तुम्हाला प्रश्न पडला असेल त्या फक्त आम्हाला फोन करा. तुम्हाला कुठल्याही पैशा देण्याची गरज नाही, कुठल्याही अधिकाऱ्याच्या पाय पडायची गरज नाही. फक्त आमच्या बरोबर या, 100% तुम्हाला न्याय भेटेल. परत एकदा मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही धडक मोर्चाचा
जय हो. शेखर दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.